लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातल्या प्रचार तोफा काल थंडावल्या. या टप्प्यात तेरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या अठ्ठ्याऐंशी लोकसभा मतदारसंघात शुक्रवारी मतदान होणार आहे. यामध्ये राज्यातल्या बुलढाणा, अमरावती, अकोला, वर्धा, यवतमाळ-वाशिम, नांदेड, परभणी, हिंगोली या मतदारसंघांचा समावेश आहे. या आठ मतदारसंघात एकूण सोळा हजार पाचशे एकोणनव्वद मतदान केंद्र आहे. अमरावती, हिंगोली आणि परभणीत तीसपेक्षा अधिक उमेदवार रिंगणात आहे. त्यामुळे या ठिकाणी मतदान यंत्रासोबत अकोल्यात प्रत्येकी तीन बॅलेट युनिट तर एक उर्वरित मतदारसंघात प्रत्येकी दोन बॅलेट युनिट वापरले जाणार आहे. राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी मुंबईत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. या सर्व मतदारसंघात एक कोटी एकोणपन्नास लाखांपेक्षा जास्त मतदारांची नोंदणी झाली असून चौदा हजार सहाशे बारा मतदारांनी गृह मतदान केले असल्याची माहिती त्यांनी दिली.